जुल्फिकार अली भुट्टो हा पाकिस्तानचा पंतप्रधान. 1973 साली ते पाकिस्तानचे पंतप्रधान झाले. त्या अगोदर 1947 नंतर भारत आणि पाकिस्तान हे दोन देश झाल्यानंतर देखील जुल्फिकार अली भुट्टो पाकिस्तानमध्ये आणि भारतात अशा दोन्ही ठिकाणी राहायचा. भारतात मुंबईमध्ये वरळी सी फेसला, बांद्र्यामध्ये आणि इतर अनेक ठिकाणी त्याच्या बऱ्याच प्रॉपर्टीज होत्या. या प्रॉपर्टीजमध्ये त्याचा जीव अडकला होता. याशिवाय त्याचा जीव अडकला होता भारताच्या बॉलिवूडमधल्या एका अभिनेत्रीवर, जी त्या काळातली जगातली सर्वात सुंदर स्त्री होती. तिचं नाव म्हणजे मधुबाला. 1954 ते 58 मध्ये मुघले आझमचं शूटिंग चालू असताना पाकिस्तानचा हा महत्वाचा नेता मुघले आझमच्या सेटवर अक्षरशः पडून असायचा. मधुबालाच्या पुढे मागे करायचा. दुपारच्या वेळेत मधुबालाबरोबर तो जेवायचा. आपण अतिशय गर्भश्रीमंत आहोत आणि मुस्लिम आहोत, त्यामुळे मधुबालावर आपला अधिकारच आहे असं त्याला वाटायचं. पण त्यानं केलेला प्रपोज मधुबालाने नाकारला आणि अखेर प्रेमाचा गुलकंद खाल्लेला जुल्फिकार अली भुट्टो 1958 साली पाकिस्तानला गेला. तो परत कधीच आला नाही. तोपर्यंत त्यानं भारतात केलेल्या अनेक खटल्यांमध्ये, दाव्यांमध्ये तो प्रत्येक वेळी म्हणायचा की मी भारताचा नागरिक आहे, कारण मी भारताचं नागरिकत्व सोडलेलं नाही. पण 1958 नंतर तो पाकिस्तानमध्ये मंत्री झाला आणि परत कधीही भारतात आला नाही. मधुबाला ही त्याला कधीच मिळाली नाही. ज्या लोकांना माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगतो की मधुबाला सुद्धा एक मुस्लिम होती आणि तिचं मूळ नाव होतं मुमताज महल.